तुमचं आपल्या नवीन नवीन live मध्ये. खूप दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण live आलेलो आहोत. आणि येण्याचं कारण असं काय, टाइम आहे आपल्यापाशी खूप आणि आपल्याला लिंबाव दिसलं, मोहोळ मोहोळ दिसले आहे, तर त्याचा आपल्याला जाण्यावर काही नाही विषय. तर आता आपण आला तिकडं खरं आणि ट्रॅक्टर चालू आहे बरं का. तर ट्रॅक्टर दाखवतो तुम्हाला. ट्रॅक्टर लय खतरनाक गाणे लावले. तेव्हा तिकडल्या कडेला गेले ट्रॅक्टर. आणि इथं झटका सिस्टीम आहे. ही आंब्याची बाग आहे. झटका तार लावलेली बघा. लय जोरात झटका बसते हिचा. आमच्या सगळ्या जणांना बसलेला आहे एकदा एकदा. त्यामध्ये आपणच बाकी राहिलेलो आहोत. तर आजचा live येण्याचं असं कारण की त्याला म्हणलं खूप दिवस झालं live आला नाहीत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण लय लांब आहेत गावापासून. तर यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करायला आपण 14 तारखेला परळीमध्ये नव्हतोच आणि गावामध्ये नव्हतं. आमच्या गावातली 21 तारखेला असते वाटतं, 21 का 26. तर बघू, जाणं झालं तर जाऊत, नाही तर मग काय विषय नाही. इथून ST नाही हो, ST लाल परी असती ना, मग आपण गेलो असतोच. तर आता येईल ट्रॅक्टर. तू माझा राजा आणि मी उडीन प्रीतीची गाणी.